आज 22 मार्च, विश्व जल दिवस. आमचा मराठवाडा मात्र पाण्यापासून वंचित आहे. एकेकाळी महाराष्ट्रातला अत्यंत सधन असलेला हा मराठवाडा आज मात्र वाळवंट होण्याच्या दिशेने चाललेला आहे. घोषणा खूप झाल्या, कदाचित पुढं होतीलही, पण वनक्षेत्र कमी झालेलं आहे आणि नापिकी वाढलेली आहे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत. कारण काय? जल नाही, पाणी नाही, म्हणजेच जीवन नाही. पाण्याला जीवन का म्हणतात याचं कारणच इथं आहे. एकेकाळी गुजरातची परिस्थिती अशीच होती. भग्न वाळवंटाच्या दिशेने चाललेला गुजरात हा पाण्या वाचून तडफडत होता. पण त्याला एक खंबीर नेता मिळाला, त्याचं नाव होतं नरेंद्र मोदी. ते मुख्यमंत्री असताना ते करत असलेले प्रयत्न आणि त्यांच्या पाठीशी खंबीर उभे असलेले अडवाणीजी, देशाचे उपपंतप्रधान, यांना मी अत्यंत जवळून बघितलेलं आहे. सन्माननीय मराठवाड्याचे भूमिपुत्र विलासराव देशमुख हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. नर्मदा सरोवर प्रकल्प महाराष्ट्रामधील भूमी अधिग्रहित होत नसल्यामुळं अर्ध्यावर थांबला होता. 3-4 खेड्याचं अधिग्रहण होत नव्हतं. मेधा पाटकरांचं आंदोलन चालू होतं. कोर्टात शेकडो केसेस चालू होत्या आणि त्यामुळं तो प्रकल्प पूर्ण होत नव्हता. त्या प्रकल्पाच्या अपरिपूर्णतेमुळे होत असलेली मोदीजींची तडफड मी जवळून अनुभवली. त्यांच्याबरोबर काही दिवस राहण्याचा योग आला, काही काळ व्यतीत करायचा वेळ आला. त्या प्रत्येक क्षणी, प्रत्येक व्यासपीठावर, प्रत्येक भाषणात तेवढंच म्हणायचे की कृपा करून महाराष्ट्राच्या शासनाने ह्या 3 गावांचा अधिग्रहणाचा प्रश्न मिटवावा. 500 मेगावॅट एनर्जी महाराष्ट्राला फ्री, मुफ्त मिळणार आहे, कृपा करून लवकर करा. अडवाणीजी स्वतः केंद्रामध्ये सगळ्या ठिकाणी जात होते. एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स घेण्यासाठी जागोजागी जायचं काम त्यांचं होतं आणि अथक परिश्रमाने त्यांनी नर्मदा सरोवर प्रकल्प पूर्ण करण्यात यश मिळवलं. आज काय झाले गुजरातची परिस्थिती? आजही मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये त्यांची साबरमती, नर्मदा दुतर्फा वाहत असते. खेड्यापाड्यापर्यंत पाणी पोहोचत असतं. कुठेही बोरवेल घेतली की 8-10 फुटावर पाणी लागतं. पाणी हा प्रश्नच राहिला नाही गुजरातचा. विकास झपाट्याने होतोय. आपल्याला ह्या विश्व जलदिनानिमित्त हा संकल्प करावा लागेल. समुद्रात जाणारं शेकडो TMC पाणी जे 2 वेळेस जायकवाडीला भरू शकतं, फक्त जायकवाडीच नाही, संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड आणि एवढंच नाही तर हिंगोलीचा काही भाग आणि लातूर आणि बीड, धाराशिवचा काही भाग इथंपर्यंत पाणी जाऊ शकतं. प्रत्येक खेड्यापर्यंत पाणी जाऊ शकतं. पण त्याला लागते जबरदस्त इच्छाशक्ती, त्याला लागते मातृभूमीविषयी प्रेम. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली हे व्हावं त्यांनी संकल्पना केलेली आहे, ह्या बजेटमध्ये घोषणा केलेली आहे. पण 150 TMC पाणी 400 फुटापेक्षा जास्त उंच उचलणं आणि गोदावरी नदी दुतर्फा भरून वाहील, जायकवाडीचं धरण सतत सतत भरलेलं राहील आणि जायकवाडीच्या दोन्ही कॅनलनी गतीने पाणी मराठवाड्याच्या शेकडो गावात जाईल, असा भगीरथ पुन्हा जन्माला यावा लागेल. आजही मला आठवत आहे, कैलासवासी शंकरराव चव्हाण यांनी जेव्हा जायकवाडी धरण बांधायचं ठरवलं तेव्हा शेकडो अडचणी आल्या, पण शंकरराव चव्हाणांनी त्या हिमतीने आणि अत्यंत तडफेने दूर केल्या. नुसतं ब्युरोक्रॅटिक अडचणी होत्या अशा नाही, राजकीय अडचणी होत्या, कॉन्ट्रॅक्टरच्या अडचणी होत्या, पण त्यांनी सांगितलं वेळ पडली तर मी स्वतः उभा राहील पण धरण पूर्ण करेल. आणि मराठवाड्यात नाही तर महाराष्ट्रातल्या गानू नावाच्या चीफ इंजिनियरनी स्वतः उभं राहून ते धरण बांधलं. कॉन्ट्रॅक्टर मिळत नव्हते, मार्ग काढता येतो, पण इच्छाशक्ती लागते. मराठवाड्यातील सर्व राजकीय नेत्यांची आणि त्याचबरोबर जनतेची इच्छाशक्ती जागृत करण्याची वेळ आलेली आहे. आंतरराष्ट्रीय विश्व जलदिनानिमित्त आपण संकल्प करूया, आमचा मराठवाडासुद्धा जलाने सिंचित होईल, जलपूर्ण होईल, आम्ही सर्व पाण्यामध्ये राहू आणि सर्व दिवशी आम्हाला फक्त प्यायलाच नाही तर शेतीला व सर्व कामासाठी भरपूर पाणी होईल. पाणी आहे, पाण्याचे नियोजन करावं लागेल. विश्व जलदिनानिमित्त मी आपल्या सगळ्यांना तर शुभेच्छा देतो, पण संकल्प करण्याची प्रेरणा देतो की मराठवाड्याला पुन्हा एकदा किंवा परत एकदा जेवढं लागेल तेवढं पाणी जे समुद्रात जाऊन विनाकारण वाया जात आहे ते मराठवाड्याच्या वाट्याचं आहे, मराठवाड्याला आपण आणूया. नगर पुण्याशी भांडण्यापेक्षा हे संपूर्ण पाणी कायमस्वरूपी आपल्याकडे येईल ह्याची व्यवस्था करूया.